बीड जिल्ह्यात पावसाला पुन्हा सुरुवात. बीडला अतिवृष्टीचा मोठा फटका. बीड जिल्ह्यात येलो अलर्ट, शेतकऱ्यांची चिंता वाढली. मुसळधार पावसाचा नागपुरातील कळमेश्वर, कामठी, सावनेरसह काटोल भागाला फटका. संत्राबाग आणि इतर पिकांचं नुकसान. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीच्या नुकसानीवर मुख्यमंत्री फडणवीसांची पंतप्रधान मोदींसोबत तासभर चर्चा. मोदींकडून भरीव मदतीचं आश्वासन, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात असताना धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमात डान्स. कलाकारांच्या आग्रहामुळे हा डान्स केला, व्यासपीठावर गेलो, या टीकेनंतर जिल्हाधिकारी कीर्ती पुजार यांनी व्यक्त केली दिलगिरी. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफीची सद्बुद्धी सरकारला मिळावी, भास्कर जाधवांची देवीचरणी प्रार्थना. ओबीसी मेळाव्याच्या बॅनरवर फोटो नसल्यानं लक्ष्मण हाके नाराज. हाके चळवळीतून बाहेर पडण्याची चर्चा, आंदोलनात असेल की नसेल याबाबत आज भूमिका जाहीर करणार. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरला 2 दिवसांचा रेड अलर्ट. माढा, मोहोळ आणि करमाळ्यात पुन्हा एकदा पूरस्थितीची शक्यता. नागरिकांनी संपर्कात राहावं, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. राज्यातील APMC पूर्वपरीक्षेची तारीख बदलली. आता 28 सप्टेंबरऐवजी 9 नोव्हेंबरला होणार परीक्षा. लातूरमध्ये मुसळधार पावसानं तेरणा नदीला पूर. निलंगा ते कासार मार्गावरचा पूल पाण्याखाली आल्यानं वाहतूक ठप्प. अनेक गावांचा संपर्क तुटला. PM केअरप्रमाणे तयार झालेले CM care फंडातले 600 कोटी कोरोनात खर्च करू शकले नाहीत. त्यांनी शहाणपणा आम्हाला शिकवणं म्हणजे मूर्खपणा, फडणवीसांचा उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.